नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे तीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तुम्हाला सत्तावीस सत्तावीस जानेवारीच्या अंदाजामध्ये तुम्हाला मी पाऊस जे एक फेब्रुवारी, दोन फेब्रुवारी, तीन फेब्रुवारी, चार फेब्रुवारी दरम्यान जो पाऊस आहे का नाही हे सांगितलं होतं. त्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आपण पाऊस येणार नाही आणि पाऊस जर नाही आला तर सबस्क्राईब करा. असे बावीस तारखेपासून तुम्हाला मी म्हणजे बावीस जानेवारीपासून तुम्हाला मी अंदाज दिलेले होते की पाऊस येणार नाही म्हणून. तर जे आपले जे शेतकरी बंधू आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे की जेणेकरून आपले अंदाज पाहून तुम्ही सबस्क्राईब करा असं आपण सांगितलेलं होतं. त्या प्रकारे तुम्ही आता सबस्क्राईब करायला काय हरकत नाही, कारण पाऊस जे आहे तो आता पाऊस येणार नाही हे आपण त्या त्यावेळेस आपण स्पष्टपणे सांगितलेलं होतं. आणि आता पुढे फेब्रुवारीमध्ये पाऊस येणार का नाही, तर फेब्रुवारीमध्ये एक पाऊस येणार आहे आपण अंदाज दोन जानेवारीला दिलेला होता. आणि दोन जानेवारीला आपण अंदाज दिलेला होता की दोन जानेवारी महिना हा पूर्ण कोरडा जाणार आहे. तर त्या प्रकारे शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो जानेवारी महिना हा पूर्णपणे कोरडा गेलेला आहे. आणि त्यामुळे काय म्हणतो मी तुम्हाला सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला सुद्धा सबस्क्रायबर केल्या केल्यानंतर सबस्क्रायबर तुम्ही जर सबस्क्रायबर केले आणि नियमित जर व्हिडिओ जर पाहिले, व्ह्यूज जर वाढले तर मला त्याच्यामध्ये प्रो प्रोत्साहन मिळते ते अजून अंदाज सांगायला की जेणेकरून आपल्या चॅनलला पाहण्याची संख्या जी आहे ती आपल्या हजारोमध्ये आहे आणि आणि सबस्क्रायबरसुद्धा हजारोमध्ये आहेत असे आपल्याला मनाला एक वाटत असतं आणि त्यामुळे एक बळ मिळतं, एक तुमच्या शुभेच्छासुद्धा मिळ मिळतात. त्यामुळे एक मोठा उत्स्फू उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणून एक तुमचा मला मिळावा हीच तुमच्याकडून मी अपेक्षा करतो. तर वातावरण जे आहे ते म्हणजे एक फेब्रुवारीपासून एक फेब्रुवारीपासून वातावरण कोरडे राहणार आहे. एक फेब्रुवारी, दोन, तीन, चार, पाच फेब्रुवारी, सहा फेब्रुवारी, सात फेब्रुवारी, आठ फेब्रुवारी, नऊ फेब्रुवारी आणि दहा फेब्रुवारीपर्यंत वातावरण आपल्या राज्यामध्ये कोरडे राहणार आहे. कुठेही पावसाची शक्यता नाही. आणि तापमानामध्ये जर पाहिलं आपण तापमान आणि थंडी ही चार दिवस अजून म्हणजे चार तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये तापमानामध्ये थोडी वाढ झालेली तुम्हाला दिसून येईल. वाढ आहे म्हणजे सरासरीपेक्षा दोन ते तीन अंशांनी तापमान हे दिवसाचे जास्त असेल. मात्र चारपासून पुढे मात्र तापमानामध्ये सुद्धा थोडी कमी येईल. दोन ते तीन अंशांनी सरासरीपेक्षा जे तापमान जे जास्त आहे ते मात्र पाच तारखेपासून पुढे तापमानामध्ये घट होईल. आणि थंडीमध्ये सुद्धा थंडीमध्ये इथून पुढे तशी अशी वाढ होत नसती, पण थंडी जी आहे ते म्हणजेच थंड संध्याकाळची थंडीमध्ये सुद्धा थोडीफार प्रमाणामध्ये वाढ झालेली दिसून येईल. उगं थोडीफार प्रमाणामध्ये, जास्त स्वरूपामध्ये नाही. पाच तारखेपासून पुढे ही पण थंडी अशी टिकाऊ थंडी नाही जास्त की त्यामध्ये जास्त असं हिवाजणारी खडखड हिवाजणारी अशी थंडी नस नाही. पण तापमानामध्ये जर थोडीफार प्रमाणामध्ये घट झाली घट झाल्यामुळे काय होईल, थंडी संध्याकाळची थोडीफार वाढू शकते. हे झालं दहा पा दहा तारखेपर्यंत. दहा तारखेपर्यंत तुम्ही शेतीतले कामे करू करून घ्या.
ज्यांच्या हरभर काढणीस आलेले आहे त्यांनी हरभर काढावी. ज्यांचे तुरी काढणारे म्हणजे अनेक पीक पिकं आहेत आपले की सध्याची काढणी सुरू आहे शेतकरी मित्रांनो काही. आणि आणि पुढच्या अजून हप्त्यामध्ये म्हणजे फेब्रुवारीच्या मध्यंतरी म्हणजे तेरा फेब्रुवारीपासून पुढे तेरा तेरा चौदा फेब्रुवारी, पंधरा सोळा सतरा फेब्रुवारी हे मध्यंतरी भाग असतो, त्या कालावधीमध्ये मात्र आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे. तर तोपर्यंत तुम्ही म्हणजे दहा फेब्रुवारीपर्यंत आपल्या राज्यामध्ये जी पावसाची शक्यता नाही तोपर्यंत जी काढणीला आलेली आहे पिकं ते तुम्ही ते काढून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला चार फेब्रुवारीलाही लग्नतीथ आहे. तर चार फेब्रुवारी लग्नतीथ असल्यामुळे मला का का दोन चार दिवसापूर्वी फोन आले होते की आपल्या शेतकऱ्यांचेच की लग्नतीला चार तारखेला पाऊस येणार आहे का नाही. त्यावेळेस आपण स्पष्टपणे सांगितलं होतं की त्यांना पाऊस येणार नाही म्हणून. तर तुम्हाला पण आज एक म्हणजेच सांगायचं म्हणजे की लग्नतीथ असेल किंवा तुम्ही लग्नतीथ काढत असाल तर त्यावेळेस तुम्ही मला सुद्धा विचारू शकता की ज्या त्या कालावधीमध्ये पाऊस आहे का नाही. लग्नतीथ आपण बदलू शकत नाहीत, पण त्या त्या दिवशी पाऊस आहे का नाही आपण अंदाज देऊ शकतो. त्यामध्ये त्या लग्नतिथीचा त्या तारखेचा अंदाज आपण देऊ देऊन आणि काय होतं की जर लग्नतिथीला त्या जर खूप मोठ्या प्रमाणामध्ये जर पावसाचं वातावरण वातावरण जर असेल आणि तीच जर काढलेली जर नसेल तर ती ती लग्नतिथी म्हणजे का तारीख जी आहे ती आपण पुढे घेऊ शकतो, पुढची तारीख लग्नाची ठरू शकतो, हे अशा प्रकारे असते. आणि जर काढलेली तारीख असेल तर आणि त्या तारखेला जर पाऊस येत असेल तर ती बदलू शकत नाहीत, पण त्या कालावधीमध्ये म्हणजे त्या टायमिंगमध्ये पाऊस येणार का नाही आपण हे सांगू शकतो की अंदाज देऊ शकतो त्या कोणत्या टायमामध्ये पावसाची शक्यता आहे. तर अशा प्रकारे.